नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Dinesh Ahire. अ, आजचा हा व्हिडिओ करण्याचं कारण अ, तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण अ, आम्ही वसई विरार महानगरपालिका आमच्या म्हणजे प्रभाग समिती सी असेल किंवा मुख्यालय असेल, आयुक्तांना या अ, जबाबदार अधिकाऱ्यांना आपण अनधिकृत बांधकामाविषयी वारंवार पत्र देत असतो आणि पत्र दिल्यानंतर अ, संबंधित विभागाचे जे अधिकारी असतात, मग सीव्हीसी असेल, प्रभाग समिती अ, ज्या आहेत त्यांचे सहाय्यक आयुक्त असतील आणि त्यांच्या अंडर काम करणारे जे स- काही इंजिनियर्स असतील, या इंजिनियर लोकांनी ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम होतं त्या त्या ठिकाणी जाऊन हे बांधकाम थांबवलं पाहिजे, निष्कासित केलं पाहिजे. परंतु हे अशा प्रकारे कुठे होत नाहीये. हा व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रभाग समिती सी मध्ये ज्या दिवसापासून माजोर्डे अधिकारी गिल्सन गोन्साल्विस या प्रभाग समिती सी मध्ये आल्यापासून मी दोन तीन वेळा त्यांना भेटायला गेलो होतो, परंतु त्या अधिकाऱ्याला एवढा ॲटिट्यूड आहे, एवढा माज आहे की त्या अधिकाऱ्याला बोलायची पद्धत नाहीये. सो तेव्हापासून आम्ही अ, जाणंही टाळलेलं आहे, परंतु पत्राद्वारे आम्ही त्यांच्याकडे विनंती करतोय, पत्राद्वारे तक्रारी करतोय, परंतु हा अधिकारी याचा मागची जर कारकीर्द पाहिली तर एवढी भ्रष्टाचारामध्ये अ, डुबलेली आहे किंवा एवढ्या त्याच्यावर घाणेरडे आरोप आहेत. आणि वसई विरार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हे असेच अधिकारी लागतात का पैसे वसूल करून देणारे, हा माझा एक पडला पडलेला मला प्रश्न आहे. आपण जर पाहिलं गेलं दोन दिवसापूर्वी वसई विरार महानगरपालिकेचे नगर रचना विभागाचे सगळ्यात मोठा झोलर अधिकारी रेड्डी साहेब, या रेड्डीकडे पाहिलं तर अ, आपण वसई विरारमधला सगळा अ, जो पैसा होता सीसीओसी ज्या प्रकारे ज्यांनी ज्यांनी दिल्या आणि पैसे वगैरे यांनी जेवढा लुटला तेवढा पैसा, संपूर्ण पैसा हैदराबादला सापडला. आणि ईडी म्हणजे ईडीने ज्या प्रकारे अ, त्यांच्या घरावर धाड टाकली तर त्यांच्यावर करोडोचं घबाड हे सापडलं. बरं, हे घबाड त्यांनी का अगोदर कुठे कमवून ठेवलेलं नव्हतं. या अगोदर रेड्डी हा व्यक्ती अ, निलंबित झाला होता, परंतु ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना पुन्हा त्या ठिकाणी नियुक्त केलं ह्याच्यासाठी केलं असावं की रेड्डीला प्रॉपर माहिती होतं की कुठून पैसे किती घ्यायचे आणि कोणत्या अधिकाऱ्याला कुठे वाटायचे, त्यामुळे रेड्डीला त्या ठिकाणी पुन्हा ठेवण्यात आलं असावं असा माझा आरोप आहे. आणि आज सगळे आरोप करतायत, आरोप करण्यापेक्षा सर्वांना माहिती आहे नक्की चाललंय काय. त्याचबरोबर या प्रभाग समिती सी सी असेल, ए असेल, बी असेल, ए ते आय या सगळ्या ठिकाणी इंजिनियर जे आहेत, हे इंजिनियर जे जे अनधिकृत बांधकाम लोक करतात त्या अनधिकृत बांधकाम करणाऱ्या इंजिनियर लोक व्यावसायिकांना हे लोक जाऊन स्वतः सांगतात की तुम्ही आज स्टे आणा, उद्या स्टे आणा, स्टे करून घ्या, म्हणजे तुमच्या बांधकाम पाडायला कोण येणार नाहीये. आणि माझ्या माहितीप्रमाणे प्रभाग समिती सी मध्ये एवढे अनधिकृत बांधकामं चालू आहेत. आपण जर पाहिलं या नारंगी विभागामध्ये असतील, चंदनसार विभागामध्ये असतील, पुढे गेलं ऍपल इंडस्ट्रीयल असेल हायवेला, त्याच्यानंतर आपण पाहिलं तर फुलपाडा असेल, त्याच्यानंतर वरती आनंदीनगर असेल, या ठिकाणी एवढे अनधिकृत बांधकामं चालू आहेत. परंतु प्रभाग समिती सी चा सहाय्यक आयुक्त गिल्सन गोन्साल्विस हा फक्त पैसे घेण्यामध्ये व्यस्त आहे. त्यांच्या हस्तकांकरवी पैसे वसुली करण्याचं काम करतोय का, हा माझा प्रश्न आहे. सन्माननीय गिल्सन गोन्साल्विस, आपल्यावर खूप सारे आरोप आहेत, खूप सारे आपण भ्रष्टाचाराने पूर्ण बरबडलेले आहात, त्याच्यामुळे तुम्ही विश्वास ठेवण्याच्या लायकीचे नाही आहात, मी जबाबदारीने सांगतोय. परंतु आपण थोडंसं फिरा, ज्या ज्या ज्यांना ज्यांना तुम्ही खुलेआम सूट दिलेली आहे यांच्यावर आता तरी आपण कारवाई करा आणि अशी कराल अशी मला अपेक्षा आहे. तुमच्या नजरेत अनेक ठिकाणी म्हणजे अनधिकृत बांधकाम चालू आहेत आणि खुलेआम आता तर पहिली लोक घाबरत होती बांधकाम व्यावसायिक की कुठेतरी पडदा लावून आतल्यात कामं करा, पण आज तुम्ही जर पाहिलं तर या गोपचारपाडा, त्याच्यानंतर नारंगी विभाग असेल, अनेक ठिकाणी खुले आम बांधकाम चालू आहेत आणि हे पैसे तुम्ही जमा करताय, पैसे घेताय म्हणूनही बांधकाम चालू आहेत. तुमच्यापर्यंत पैसे पोचलेले आहेत, पोचतायत म्हणून ही बांधकामं चालू आहेत. आणि आता माझी विनंती आहे, जशी रेड्डी या अधिकाऱ्यावर धाड पाडली किंवा धाड पडली आणि कारवाई केली, तशीच हे महानगरपालिकेचे जे जे इंजिनियर आहेत यांच्याही प्रॉपर्टीवर ईडीने धाड पाडून कारवाई करावी. त्याचप्रमाणे हे सहाय्यक आयुक्त जे आहेत यांची प्रॉपर्टी चेक करावी. या सहाय्यक आयुक्तांची आयुक्ताची जेवढी प्रॉपर्टी किती आहे मला माहित नाही, परंतु त्यांच्यापेक्षा या सहाय्यक आयुक्तांची प्रॉपर्टी असेल आणि आहे एवढा माझा खूप मोठा मला विश्वास आहे आणि माझा दावा आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, आयुक्तांनी यांच्यावर कारवाई करावी किंवा तसे सक्त आदेश द्यावे की ज्या ज्या ठिकाणी कारवाई चालू आहे, बांधकाम चालू आहे, ती त्वरित कोणत्याही आदेशाविना फटाफट आपण निष्कासित करावी, अन्यथा आपल्या विरोधामध्ये योग्य ती कारवाई योग्य त्या ठिकाणी करण्यात येईल. आता तर फक्त रेड्डी सापडलाय, यापुढे अनेक मासे गळायला लागणार आहेत, याचीही काळजी या सहाय्यक आयुक्तांनी आणि इंजिनियर लोकांनी घ्यावी, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.